द्या लवकर जा रे. पागल सारखं उगाचच त्रास देते माणसाला. कर पटकन.
भेटणार म्हणजे भेटणारच.
आमच्या वाकली तो पण आहे आमच्या.
हा हा, आमच्या वाघोलीत डुक्कर पण आहेत.
आमच्या वाकली
हे आमच्या वाघोलीत डुक्कर पण आहेत. मला काय मम्मीच्या घरी सोडणार आहे का तुम्ही?
हा.
इतक्या लांब घेऊन आलेत, मला असं वाटतं मला माझ्या मम्मीच्या घरी सोडायला चालवलंय का? Surprise म्हणा, मम्मीच्या घरी सोडणं म्हणजे. गाईज, हे बाळ बघा कसलं धरलंय त्यांनी, स्कूटी चालवतं ते. अरे पण मी म्हणते कशाला एवढी रिस्क घ्यायची, बाळाला बाहेर आणायची.
असं शिकून घ्या बरं का, याच्याकडून शिकून घ्या. म्हणजे आता आणि पोरांनी काय करायचं, पोरांनी लक्षात ठेवा, इथून पुढे लग्न करताना विचार करा.
असं बोलतोय, असं असं बोलतात जसं काय त्यांनी लय मोठी चूक केली लग्न.
लग्न हे
ऑफ ऑल झालं. सेकंड ऑफ ऑल की चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान अशी कमेंट टाकायला पण विसरू नका. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही कालचा व्लॉग बघितला आपला की माझी थोडीफार तब्येत खराब होती, पण आता I am all okay. आणि जसं की माझी आणि जिजूंची तुमच्या जरा थोडीफार बाचाबाची झालती. सो मग आता ते मी ऑफिसवरून आल्या आल्या मला म्हणतात ते की चल आवर आवर, आपल्याला जायचंय कुठेतरी वगैरे वगैरे. तर आता मी तर आवरलंय, बघू आता कुठे घेऊन जाणार आहेत कुठं नाही. आणि बघू आता कुठे. त्यांना म्हटलं ब्लॉग चालू कर, मला म्हणतात नाही नाही तू चालू कर जरा, मी अजून थोडंफार अनकम्फर्टेबल आहे कॅमेरासाठी. है ना जीजू, काय म्हणणं आहे तुमचं? हा, कुठे घेऊन जाणार आहे पण तुम्ही? कुठे घेऊन जाताय?
जाऊ कुठं
कुठं
जाऊ
कुठं?
जाऊ कुठं तरी आता काय.
तर चला, ते अजून जास्त कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत, पण डे बाय डे होतील. थोडंफार झालं ते आता. तर मग भेटू आपण आता कुठं नेतं ते कुठं नाही तिथे जाऊन भेटू. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि एन्जॉय करा ब्लॉग. काय चाललंय? हे पायऱ्या म्हणजे ना माझ्यासाठी लय मोठं टास्क आहे. धू, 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 धू.
गाईज, इथं आहे ना बोरचं काम चालू आहे इथं. इथं बघा, इथं दिसत आहे तुम्हाला, बोरचं काम चालू आहे. एकदम अशी धूळ धूळ झाली होती अख्खी पूर्ण आहे ना, अशी धूळ धूळ झाली होती. कसं तरी तोंड टाकून आली आणि आता ते मागे रुमाल बांधून येतो मला म्हणले, तसं काय मला यायला जमणार नाही. सो आता ते मस्त रुमाल वगैरे बांधून येतं ते. हे बघा, आले ते, आले आले आले. आता तिथे त्यांचा फ्रेंड असतो, त्यासाठी थांबले ते. आणि आता कुठं नेत आहेत बघू आपण. आता तर थंडी वाजते, त्याच्यामुळे जरा म्हटलं आपलं जर्किन बिर्किन आताच नीट झालं बाबा, आपलं जर्किन घालून चला गपचूप, <laughs> ताण नको लय डोक्याला. गाईज, हे बाळ बघा कसलं धरलंय त्यांनी, स्कूटी चालवतं ते. अरे पण मी म्हणते कशाला एवढी रिस्क घ्यायची, बाळाला बाहेर आणायची, आपलं गप घरात ठेवायचं ना बाळ त्याच्या मम्मी जवळ. बघा कसलं आणलंय धरून, बाई बघूनच शॉक झाले डायरेक्ट मी. कसलं पकडलंय.
तो कसं धरून बसलाय?
हा ना, ते पण इतकं भारी धरून बसलंय ना, इतकं भारी वाटतंय त्याला बघून, इतकं <laughs> लय भारी बसलंय रे ते. असं एकदम आपली पाल कशी चिटकते अंगाला, एकदम एकदम तशा टाईप मध्ये नाही का, पाल चिटकते ना अंगाला, तसलं तस बसलं होतं एकदम भारी. आणि एक सोडून दोन दोन होते. आम्ही गाडी पुढे आल्यानंतर बघितलं की तिथं दोन बाळं होती, म्हणजे एक तर थोडंफार मोठं होतं, बट एक असं चिटकून बसलं होतं एकदम छान, असं भारी वाटत. आणि ही आमच्या वाघोलीची गर्दी स्पेशल अशी आणि छान असा कचरा, जे की तुम्हाला कधी पण 24 तास आले ना तरी दिसन. फक्त रात्रीचं नसते म्हणा, 12 ते सकाळी 6, बट मोस्ट ओव्हर ही गर्दी तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणारच.
आमचं वाकली तो पण आहे आमचं.
हा हा, आमच्या वाघोलीत डुक्कर पण आहेत.
आमच्या वाकलीत आपण
हे आमच्या वाघोलीत डुक्कर पण आहेत. तुमच्याकडे आहे का? तुमच्या गावाला डुक्कर बिक्कर भेटतात का? आम्हाला नक्की सांगा कमेंट करून तुम्ही लोक. आणि अशी गर्दी गर्दी अरे रविवार मुळे गर्दी दिसते आज, रविवार मुळे पॅक झाले. तसं बी पॅकच असते कधी धडते बिना ट्रॅफिक लागलंय आम्हाला असं कधी होतच नाही. मोस्ट ओव्हर आम्हाला ट्रॅफिक लागते म्हणजे लागते. तिथं वाघोलीच्या मेन चौकात आलं ना वळवाडीच्या, ट्रॅफिक लागते 100%. डिक्कॅथलॉन, अरे इथं लग्न, इथं जायचं का नाही तर जेवायला? हा? इथं लग्न दिसतंय, चला इथे जेवायला.
हळद आहे.
हळद आहे का? चला मग जेवायला.
अंगाला काटा आला डायरेक्ट. डीजे म्हणजे एकदम जीव की प्राण म्हणू शकतो आपण ह्यांचे, कारण ह्यांना ना डीजे इतका जास्त आवडतो ना, त्याला भानच नाही का आपण म्हणू शकतो. मला काय मम्मीच्या घरी सोडणार आहे का तुम्ही?
हा.
इतकं लांब घेऊन आलेत, मला असं वाटतं मला माझ्या मम्मीच्या घरी सोडायला चालवलंय का काय? Surprise म्हणा, मम्मीच्या घरी सोडणं म्हणजे.
Surprise बिरप्राईज काय नाही इथं.
मग अच्छा, खायला चालवलंय होय, मग कुठं चालवलंय ते तर सांगा ना.
काय तर नाही. दुबई फाटा.
दुबई फाट्याला चालवलंय म्हणतात ते. मला इकडं अशा दोन चारच गोष्टी आहेत ज्या आवडतात. आता बघू मला नेमकं कुठं नेणार आहेत, काय काय खायला आणलंय काय माहिती आता. हा बिर्याणी खायला आणलं यांनी मला, आणि इथं लेग पीस ते घेतले डायरेक्ट. वेगळं वाटतं जरा, छान आहे टेस्टला, मस्त लागतं. इथं आलो होतो आम्ही आत्ता बिर्याणी खायला आणि इकडं आणलं होतं का तर बिर्याणी आवडते ना मला, त्याच्यामुळे मग बिर्याणी खायला आणलं होतं. मस्तपैकी आता जेवण बिवण झालं, आता घरी जातो. काय मग आईस्क्रीम पान बिन काय आहे का नाही आता? हा काय
पान घे. पान घे.
नाही दुसरं काय नाही का स्पेशल असं? पानच आहे म्हणा, दुसरं काय खाऊ शकतो आपण? पानच तर आहे ना दुसरं जेवण झाल्यावर. आईस्क्रीम तर नको वाटते कारण ऑलरेडी नाक गळते आता, शिक तर कुठे नाक थांबले गळायचं. पानच खाऊ है ना, चालेल ना? पान पान खाऊ. गाईजला बेकार गार वाजायला लागले आता, मला कंट्रोलच आहे ना. ते जेवण केल्यावरती अजून जास्त थंडी वाजते ना, त्या फेज मध्ये मला लई थंडी वाजायला लागली आता बेकार वाली.
काय झालंय?
लय गार वाजते. तुम्हाला वाजते का गार?
नाही.
काय बोलता?
नाही, दगडात आहे.
सगळं आहे म्हणजे एवढ्या थंडीत पण आहे ना, गाडीत जर बसले ना तरी एसी लावून बसतात. म्हणजे विचार करा किती सहनशक्ती असेल, पेशन्स लेवल असतील त्यांच्या अंगात. Thank you भैया. हाय गाईज, हाय, मी आली परत तुमच्या वेडिंग मध्ये, माहेर वाशिन. अरे मम्मी येते का नाही?
Mummy in the house. हा, काय तुझं काय म्हणणं आहे मम्मी? हे बघा, हिने काय काय आणलंय खायला. हे बघा, याला म्हणतात आईचं प्रेम. ह्याला म्हणतात आईचं प्रेम. बघा, बेडशीट आणायला आलते फक्त, ते माझं इथं राहिलेलं. त्या संग काय काय घेऊन आले. काय आहे, संत्री का मोसंबी आहे?
संत्री.
संत्री आहे, संत्री. हा, काय डाऊट आहे तुला? बघू दे जरा मला तुझं युट्यूब चॅनल. करते काय करते म्हणले मम्मी तू? काय करते?
काय नाही ते.
खरं सांग, काय करते म्हणले आता हे घटल्या कसं?
बधीर सारखं करते. बधीर बधीर.
रागात बोल ना मम्मी, हेच रागात बोल ना, रागात बोल, रागात. थांब थांब थांब.
द्या लवकर जा रे. पागल सारखं उगाचच त्रास देते माणसाला. कर पटकन.
हे बघा, हे आपल्या मम्मीचं चॅनल. हे बघ, इथं आलं ना, हे वॉच टाइम मध्ये दाबायचं. इथं परत वॉच टाइम आहे, बरोबर? याच्यावर दाबायचं. आता हे 28 डेज दिसतंय फक्त, हे 28 डेजचं. आता आपल्याला महिना झाले चालू करून. मग 365 डेजचं बघायचं. तुला दिसणार इथं 217. ओके, खुश झाले असं आता नाही 2 दिवस असं फार तिने मला मला जेवण बी नव्हती देत ती मला नीट नीट.
आता थांब.
मला म्हणायची, अगो काय झालंय सांग, अगो काय झालंय सांग. आता बरं वाटत असं ना, जरा शांती भेटली असं आत्म्याला.
हे काय मी सांगते ना तुला.
सांग ना.
7822.
दिसलं ना सगळं, कळालं ना काय करायचं? Vlogger in the house.
आपल्या पण चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. कारण
मोठे मोठे, थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
<coughs> नमस्कार मंडळी, अरुणाज आपलं चॅनेल आहे अरुणाज रेसिपी. या यूट्यूब चॅनेलवर जाऊन आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. खूप छान छान रेसिपी घेऊन आलेली मी तुमच्यासाठी. तर तुमचं चॅनेलला स्वागतच होईल, त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा. Thank you.
वा वा वा, माझी मम्मी फायनली बोलायला शिकली रे, शिकली. मम्मी जरा असं तू जेव्हा व्लॉग मध्ये बोलते ना तेव्हा अजून थोडं नाही का कॉन्फिडंट हो, नाही का? सेम सेम सेंटेन्स रिपीट होते तुझे, ते सेंटेन्स रिपीट नाही झाले पाहिजे उद्यापासून व्लॉग मध्ये.
कारण की ते नवीन आहे एकदम काही
काय आहे? काय आहे?
कुठलीही गोष्ट माणूस आईच्या पोटातून शिकून येत नाही, ती इथे आल्यावरच शिकावं लागते.
मग कुठून शिकून येत? मी शिकवते ना.
कोणाकडून तू नको शिकू, ते अंतकरणातून करावं लागतं, तेव्हा शिकतं माणूस.
अच्छा, इथं बघून बोल ना, माझ्याकडे काय बघून बोल.
हो, खरं का नाही मंडळी? सगळं अंतकरणातून केलं, मनातून केलं तर सगळं होतं, नाही केलं तर काहीच नाही होत. तुम्ही पण असंच करा.
हो, लय झालं आता. त्याला बेडशीट दिली ना माझी. Bye bye mummy, bye bye mummy, bye bye.
ऑनलाईन आहे ना? हो गया, thank you. माझं तर असं वैयक्तिक मत असतं की तुमची बेसिक जी शॉपिंग आहे ना, त्या लोकांकडे जर पॉसिबल असेल, त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर त्यांच्याकडनं घेत जा, कारण तुमचे 100 जातात पण त्या 100 मध्ये त्यांचं घर चालतं. त्यामुळे हा बारीक विचार थोडाफार करत जा की आपल्या जर गोष्टी, छोट्या गोष्टींमुळे जर एखाद्याचं पोट भरत असेल तर तुम्ही नक्कीच तिथं प्रिफर करा शॉपिंग करायला. शॉपिंग नाही म्हणता येणार पण बेसिक गोष्टी घ्यायला. सो चला आता घरी गेल्यावर भेटू, लय थंडी वाजतीये. मला तर ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकला ना तरी इकडं धडधड होती. जे कोणी ॲम्ब्युलन्स मध्ये असेल ना तर त्याला लवकर बरं कर रे देवा, लवकर बरं कर, हीच इच्छा फक्त. ही गाडीवाले पण आहेत ना, लवकर लवकर ॲम्ब्युलन्सला जागा दिली पाहिजे ना पटपट, पागल लोक. गाईज, हे बोरचं काम अजून झालं नाही, आम्ही आलोय अख्खं फिरून तरी बी. इथं बघा कसलं झालंय डायरेक्ट. इथं इथं नावल्या आपल्या, इथं नावल्या. देखो ये हमारी पार्किंग की हालत हुई है गाइस. गाइस ये पार्किंग की हालत देखो, कितना डेकोरेशन हुआ है हमारे पार्किंग में. हाँ? अरे इधर बघा, इधर बघा, ये देखो, ये देखो, टांगडांग टांगडांग. कसं आहे डेकोरेशन. तर मंडळी आता घरी आलोय मस्त जेवण वगैरे करून, आणि लय थंडी वाजली येताना, त्याच्यामुळे काही जास्त शूट नाही केलं त्याच्यानंतर ना. आणि तुम्हाला पण आहे ना असं स्वतःला पॅम्पर करून घ्यायचं असेल ना आपल्या नवऱ्याकडनं, तर आहे ना कधी कधी रागवत जा, रुसत जा, है ना. <laughs> अशी तुम्हाला ट्रीट जर पाहिजे असेल ना,
हा, असं शिकून घ्या बरं का, याच्याकडून शिकून घ्या. म्हणजे आता आणि पोरांनी काय करायचं, पोरांनी लक्षात ठेवा, इथून पुढे लग्न करताना विचार करा.
असं बोलतोय, असं बोलतोय जसं काय त्यांनी लय मोठी चुकी केली लग्न करून.
लग्न हे
हा, लग्न करून लय चुकी केली काय मोठी तुम्ही असं बोलताय लय. हा, सो मग असं तुम्ही पण करत जावा, रुसत जावा आपल्या नवऱ्यावर थोडंफार, म्हणजे तो पॅम्पर करायला नाही जावा आपल्याला.
ते कळत ना.
<laughs> दोनच गोष्टी असतात चिडल्यावरती, एकतर शॉपिंग नाही तर एकतर चांगलं चांगलं खायला प्यायला. आणि असं आहे की आम्ही शॉपिंगचे दोघं पण शौकीन नाहीये. जसं तुम्ही ब्लॉग्समध्ये बघितलं असता की शॉपिंग आम्हाला दोघांना पण जास्त आवडत नाही, बट आम्हाला खायला प्यायला लय जास्त आवडतं. सो मग आम्ही त्या गोष्टी करत असतो. आणि असं ट्रीट द्यायला पाहिजे ना तुम्ही कधी कधी <laughs> बायकोला.
काय? द्यायला पाहिजे.
हा, म्हणजे चिडल्यावरती दिली पाहिजे असं.
दिले ना मग आता. दिले ना मग आता.
हा, तर आज छान असा डे वेल स्पेंड झाला, छान असं surprise, thank you so much. आणि छान दिवस गेला आजचा, लास्ट एंड चांगला गेला. सो आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू, तर तोपर्यंत tata, bye bye, see you, take care. तुमची तुमच्या कुटुंबाची सगळ्यांची काळजी घ्या. आणि first of all झालं, सेकंड ऑफ ऑल की चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान अशी कमेंट टाकायला पण विसरू नका. ठीक आहे?
कमेंट टाका, कमेंट.
कमेंट टाका बायकांनी सगळ्या की आमच्या नवऱ्याला पण शिकवा जरा असं काहीतरी.
कमेंट टाका.
काय काय टाकायची कमेंट ते तर सांगा ना.
टाकतील कमेंट ते त्यांच्या मनाने.
<laughs> कसे बोलते हा लगेच डायरेक्ट. ठीक आहे चला.
त्यांना कळतंय तेवढे कमेंट टाकायचं कळतंय.
हा, कमेंट करा छान छान अशी, छान करा पण. आणि
छान करा, छान.
<laughs> तर चला भेटू आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.